नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? माझ्या नयन कलाकृती या यूट्यूब चॅनेलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आजची रेसिपी आहे हेल्दी, चटपटीत व कुरकुरीत मखाना पोहा कुरमुरे मिक्स नमकीन स्नॅक्स. अगदी दहा मिनिटात बनणारी ही रेसिपी आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज बघा तुम्हाला मी छोट्या छोट्या भुकेसाठी असं स्नॅक्स बनवून दाखवणार आहे. त्यासाठी बघा कढई ठेवली आहे मी गॅसवरती तापत. मी डायरेक्ट सुरुवात केली, म्हणजे तुम्हाला साहित्य पण मी जे काय घालेन ते तुम्हाला समजणार आहे. मी असा चिवडा बनवणार आहे मखाण्याचा सर्व मिक्स. त्यासाठी बघा इथे बघा मी मखाणे घेतलेत एक वाटी. तुम्हाला जेवढे किती पाहिजे असेल तेवढं तुम्ही घेऊ शकता. मी एक वाटी मखाणे घेतले, ते मी असे चांगले भाजून घेणार आहे. हे बघा, मंद आचेवरती आपण भाजून घ्यायचे आहेत मखाणे. आपला चिवडा डाएट चिवडा पण तयार बोलू शकता तुम्ही स्नॅक्ससाठी, संध्याकाळच्या भुकेसाठी. मुलांना कसं बाहेरचं जास्त खातात, त्यासाठी आपण असं चांगलं असं त्यांना पौष्टिक असं द्यायचं. पौष्टिक पण आणि चांगलं पण, आपल्यासाठी पण चांगलं, कारण तुम्हाला माहिती आहे मखाण्यामध्ये खूप असं कॅल्शियम असतं. आपल्या हाडां हाडं अशी दुखतात वगैरे, सांधे वगैरे, त्यासाठी मखाणे खूप चांगले. म्हणून मखाण्याचा असा मी चिवड्यामध्ये उपयोग केला आहे आणि हा तुम्हाला मी व्हिडिओ शेअर करते आहे. हे बघा, आपण हे मखाणे चांगले असे बारीक असं गॅसवरती असे परतून घ्यायचे. हे पहा, असे भाजून घ्यायचे आपण कुरकुरीत असे. तुम्हाला दाखवते फोडून, गरम आहे. हे बघा, कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. हे बघा, असे कुरकुरीत भाजून घ्यायचे आपण. हे पहा, आपले मखाणे असे भाजून झालेले आहेत, कुरकुरीत घ्यायचे भाजून. आपण आता काढून घेऊया एका डिशमध्ये. आता आपण हे बघा, हे पोहे घ्यायचे आहेत, हे नेहमीच्या वापरातले पोहे आहेत, तेही आपण कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहेत मंद गॅसवरती. बघू शकता तुम्ही, मंद गॅसवरती घ्यायचे, कारण काय आपण फास्ट गॅस केला ना तर कसं खाली लागण्याची शक्यता असते, जळण्याची शक्यता असते. आणि पोहे वगैरे कसे लगेच भाजतात, असे भाजायला हलके असतात. हे पहा, आपले पोहे सुद्धा कुरकुरीत असे भाजून झाले आहेत. हे बघा, आवाज येत असेल तुम्हाला. कुरकुरीत भाजून घ्यायचे म्हणजे कसे ते असे नरम पडता कामा नये. आणि आपण त्याच ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत पोहे साईडला असे.
आता मी इथे एक वाटी कुरमुरे घेणार आहे. हे पण साधेच कुरमुरे आहेत. एक वाटी घेतले. तुम्हाला जेवढं पाहिजे असेल ना तेवढं तुम्ही कमी जास्त हे करू शकता. पोहे कुरमुरे म्हणजे केवढं तुम्हाला करायचं असेल तेवढं तुम्ही करू शकता. कुरमुरे, पोहे, मखाने हे आपले कसे डाएटमध्ये ठेवावेत आपण, कारण खूप चांगले असतात. आपली कशी छोटी छोटी भूक असते ती आपली त्याने कमी होते. हे पण आपण त्याचप्रमाणे बारीक गॅसवरतीच असे परतवून घ्यायचे आहेत. सुकच परतवून घ्यायचं हे सगळं. हे बघा, आणि ते पण असे कुरकुरीतच भाजायचे आहेत. आता कशी मुलांना सुट्टी पडली आहे, उन्हाळ्याचे दिवस आहेत, मुलांना सुट्टी पडली आहे, तर मुलं कशी घरी असतात त्यांना काय ना काय खाय खायला पाहिजे असतं सकाळ संध्याकाळ. सकाळचा कसा आपला नाश्ता मोठा असतो, पण संध्याकाळचं कसं आपण असं छोटं काहीतरी असं स्नॅक्स मध्ये दिलं मुलांना किंवा आपल्याला पण ते बरं पडतं, असं भूक पण भागते आणि आपल्याला कसं म्हणजे फायदेशीर पण आहे, पौष्टिक पण आहे. हे पहा, कुरमुरे सुद्धा आपले कुरकुरीत असे भाजून झाले ते बघा, कुरकुरीत छान भाजून झालेले आहेत. आपण ते आता काढून घेऊया, त्याच डिशमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता त्याच कढईमध्ये मी इथे दोन पळी तेल घालून घेत आहे. कुकिंग ऑइल घालायचं आपलं. हे बघा, दोन पळी मी तेल घालणार आहे. त्यासाठी बघा आपण इथे तेल तापल्यानंतर आपण इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. हे बघा, अर्धी अर्धी वाटी अर्धी वाटीपेक्षा पण कमी घेतलेत मी. ते शेंगदाणे घालून इथे मी तेलामध्ये असे कुरकुरीत ते पण भाजून घेणार आहे, कारण कच्चे आहेत ना शेंगदाणे, जरा कुरकुरीत भाजायला पाहिजे ते. ते मी तेलामध्ये भाजून घेते. हे पहा, शेंगदाणे थोडेसे असे तेलामध्ये भाजून झाले ना की आपण इथे बदाम टाकणार आहोत. त्याचबरोबर आपण इथे काजू पण टाकणार आहोत आणि ते पण आपण भाजून घ्यायचे आहेत त्याच्यातच. म्हणजे जास्त काळे नाही करायचे, का तेल तापलेलं आहे ना, ते आपण असे जास्त पण भाजून नाही घ्यायचे, कारण जरा शेंगदाणे कसे भाजायला थोडेसे हलके आहेत, तसं काजू बदाम कसे भाजतात तेलामध्ये पटकन. हे सर्व करत असताना आपण हे भाजत असताना आपला गॅस हा एकदम स्लोच ठेवायचा. आपण लो टू मीडियम गॅसवरतीच आपण हे करायचं आहे, कुठेही गॅस आपण फास्ट करायचा नाही.
आता मी बघा हे भाजलेले चणे टाकत आहे, त्याची मी ना सालं काढून घेतलेली आहेत, म्हणून हे शेवटी टाकत आहे, कारण ते भाजलेले आहेत ना, ते मी शेवटी टाकते. तुम्हाला ड्रायफ्रुट्समध्ये कोणतंही ड्रायफ्रुट्स तुम्हाला जे आवडतं ते तुम्हाला तुम्ही घालू शकता. तुमच्या मुलांना जे कुठचं आवडत असेल ड्रायफ्रुट्स, तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही घालू शकता. हे पाय सर्व चांगलं असं भाजून झालंय, ते पण कुरकुरीत झालंय. आता आपण वरती कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता पण चांगला असा कुरकुरीत थोडा व्हायला पाहिजे. गॅस आपण बारीकच ठेवायचा. आता आपण या फोडणीमध्ये हिंग घालून घेऊया. हा बघा, पाव चमचा हिंग घालायचा आहे. आता आपण लाल तिखट घालून घेऊया. आता आपण इथे आमचूर पावडर घालूया अर्धा चमचा, चाट मसाला घालूया अर्धा चमचा. कलरसाठी आपण काश्मीरी लाल घालून घ्यायचं. तुम्हाला मीठ आणि हे मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुमच्या चवीनुसार घालू शकता. हे बघा, पाव चमचा हळद घालते मी. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तुम्हाला किती मीठ आवडतं त्याप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय. आता आपण हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचंय. बघा कुठेही असं काळं वगैरे काय झालेलं नाही मसाले, कारण मी गॅस बारीक ठेवलेली ना. बघा बघू शकता तुम्ही, कुठेही काही असं करपलेलं नाहीये. गॅस आपण बारीक ठेवायचा. आणि कधी पण असा चिवडा वगैरे करतो ना आपण, तर त्यासाठी आपण जाड बुडाचं भांडं वापरायचं, म्हणजे आपलं कसं ती फोडणी कुठेही जळणार नाही. आता हे सर्व मिक्स झालेलं आहे. आणि मेन म्हणजे काय, कढीपत्ता असा कुरकुरीत व्हायला पाहिजे. कढीपत्ता जर तो असा हे राहिला, कच्चा राहिला तर आपलं सगळं तो चिवडा आपला नरम पडतो. कढीपत्ता कुरकुरीत होऊन घ्यायचा आपण, जसं मी दाखवलं त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता हे सर्व हे बघा मखाने, पोहे आणि मुरमुरे हे आपण यामध्ये घालून घ्यायचे. हे बघा चांगलं सगळं साहित्य हे मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा आपला यम्मी आणि डिलिशियस चिवडा हे स्नॅक्स तयार झालेला आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही, चांगलं असं परतून घ्यायचं, मात्र व्यवस्थित असं परतून घ्यायचं. हे बघा बघा अशा प्रकारे आपलं हे स्नॅक्स नमकीन तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर झालंय बघा, मस्तपैकी, कुठेही काही असं लागलेलं वगैरे नाही आणि एकदम कुरकुरीत आणि क्रंची झालेलं आहे. हे थंड झाल्यानंतर आपण या काचेच्या हे बघा या काचेच्या बरणीमध्ये तुम्ही पॅकबंद बंद बरणी असते ना, एअरटाईट डबा, त्याच्यामध्ये आपण ठेवून द्यायचं थंड झाल्यानंतर, आणि बाहेरच ठेवायचं ते.
आता मी थोडं थंड करून काचेच्या बरणीमध्ये काढून घेते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तुमच्या शेजाऱ्यांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा. तुम्ही तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. Thank you.